मित्रांनो नमस्कार. Maharashtra च्या राजकारणामध्ये असं म्हणतात की काही समीकरण असतात, काही राजकारण असतं जे कोणाला कळत नाही, कोणाला कळतं आणि कोणाला कळण्याच्या पलीकडचं असतं. काही माणसं रोखठोकपणे बोलतात, बिनधास्तपणे बोलतात, त्यांना पर्वा नसते, ते आपल्या भूमिकेवर ठाम असतात. आणि त्यातीलच एक नाव म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray. Raj Thackeray एकतर व्यंगचित्रकार, दुसरी गोष्ट Thackeray हे रसायन कधीच कोणाला कळलं नाही. म्हणजे हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब Thackeray म्हणा, Uddhav Thackeray म्हणा, Raj Thackeray म्हणा, ह्यांच्या मनात काय चाललंय हे कोणाला काही कळत नाही, यांच्या डोक्यात काय चाललंय कोणाला कळत नाही. त्यांची भूमिका मात्र रोखठोक असते आणि एकदा ती भूमिका त्यांनी घेतली की त्या भूमिकेवरून ते मागे वळत नाही. आज आपण बोलणार आहोत मनसे अध्यक्ष Raj Thackeray, एक व्यंगचित्रकार, रोखठोक बोलणारा, जे आपल्या पोटात आहे तेच आपल्या ओठात आहे. मतदार आपल्याला मतदान करो न करो, पदाधिकारी नाराज हो न आओ, मित्र विरोधक आपल्या बाबतीत काय बोलतील याची पर्वा न करता जो नेता रोखठोकपणे बोलतो असा Maharashtra च्या या राजकीय पटलावर एकच नेता आहे आणि तो म्हणजे मनसे अध्यक्ष Raj Thackeray. मनसे अध्यक्ष Raj Thackeray अनेकांना कळले नाही, ज्यांना कळले ते Raj Thackeray यांचे एकदम जीवस्य कंठस्थ मित्र झाले आणि ज्यांना कळले नाही ते फक्त त्यांच्या इथे तिथे अवतीभोवती फिरत राहिले. मला वाटतं कदाचित Mahayutila आणि खास करून भाजपला Raj Thackeray हे आजही कळलेले नाहीत. नमस्कार, मी अमित जोशी, बंदाय बिंदास आहे I love गोरेगावच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. आपल्या एकोणीसाव्या वर्धापन दिवशी गेल्या वर्षी म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एक मेळावा घेतला. त्या मेळाव्यात बोलताना त्यांनी मार्गदर्शन केलं, आपल्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सूचना दिल्या, इशारे दिले, पण ते देताना एक रोखठोक भूमिका त्यांनी मांडली आणि त्या रोखठोक भूमिकेमुळे हिंदुत्वाचा गाजावाजा करणाऱ्या, हिंदुत्व आमचंच आहे असं म्हणणाऱ्या भाजपच्या पायाखालची वाळू घसरली. त्यांनी असं म्हटलं की बाळा नांदगावकर कमंडलूमध्ये माझ्यासाठी गंगाजलचं पाणी घेऊन आले आणि मी म्हटलं हड, मला नको ते. आणि दुसरी गोष्ट त्यांनी अगदी रोखठोकपणे अशी मांडली की जर तुम्ही इतकी पापं का करता की तुम्हाला गंगेत जाऊन तिथे ती पापं धुवावी लागतात. Maharashtra च्या नाही देशाच्या राजकारणात असा कोणी नेता सापडेल का तुम्हाला की जो बिंदास रोखठोक बोलेल? ज्यावेळी ते व्यासपीठावरून बोलत होते तेव्हा अनेकांच्या लक्षामध्ये जर कोण आले असतील ते दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब Thackeray आणि प्रबोधनकार. कारण हे दोन असं व्यक्तिमत्व होतं की जे बोलायचे ते बोलायचे, एकदा बाण सुटला सुटला मग बघायचं नाही आपल्याविषयी कोण काय विचार करतो, आपल्या मित्राला तो जाऊन बाण लागतो, आपल्या विरोधकांना लागतो, याचा याची कधीही पर्वा या दोन बड्या नेत्यांनी केली नाही. आणि त्याच्यात तालमीत तयार झालेले मनसे अध्यक्ष Raj Thackeray. Raj Thackeray बोलले काय आणि लागलीच भाजपच्या काही मंडळीने पुढे येऊन Raj Thackeray यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. वास्तविक पाहिलं तर Raj Thackeray काय बोलले, तर ते बोलले की बाबा मी हट, मी हे गंगेचं पाणी पिणार नाही. मला आजपर्यंत भाजपची हिंदुत्वाची व्याख्याच कळली नाही की हिंदुत्वाची व्याख्या काय आहे. तुम्ही गंगेत जाऊन डुबकी लावणार, तुम्ही हिंदुत्वाच्या नावाने नारेबाजी करणार, तुम्ही मुस्लिमांना शिव्या घालणार, म्हणजेच तुम्ही हिंदू, म्हणजेच तुमचं हिंदुत्व, असं जर भाजपला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. आज हिंदू हिंदू आहे. हिंदू म्हणजे काय? आपण हिंदू सण पाळणं, हिंदुत्वावर जे हिंदुत्वाबद्दलचा आदर बाळगणं, आपण हिंदू आहे याबद्दल आपल्याला अभिमान असलं म्हणजेच ते हिंदुत्व. त्यासाठी कोणाला टीका करणं, कोणाच्या विरोधात बोलणं म्हणजे हिंदुत्व असं होत नाही. त्यामुळे भाजपचं नेमकं हिंदुत्व काय हा अनेकांना Maharashtra त आजपर्यंत पडलेला प्रश्न आहे. मनसे अध्यक्ष Raj Thackeray बोलल्यानंतर भाजपने एक फळी उभी केली. भाजपची एक सवय आहे, भाजप एका वेळी अशा काही गोष्टी करतं की आम्ही समोर येणारही नाही आणि आमचं कामही होऊन जाईल. मग त्यांनी काय केलंय, पाच सहा जणांची एक टीम उभी केलेली आहे जी दुसऱ्या फळीतील आहे. त्याच्यामध्ये किरीट सोमय्या आहे, मोहित कंबोज आहेत, राम कदम आहेत, प्रवीण दरेकर आहेत आणि सगळ्यात महत्वाची सध्या वाचाळगिरी करणारे म्हणा किंवा वादग्रस्त वक्तव्य करणारे नितेश राणे. या मंडळींनी काय केलं, जसं Raj Thackeray बोलले तसंच त्यांनी त्यांच्या विरोधात गरळ ओकायला सुरुवात केली. भाजपचे मोठे नेते कोणी आले नाही. म्हणजे एक काळ असा होता की जेव्हा उद्धव Thackeray ंच्या मांडीला मांडी लावून फडणवीस बसायचे तेव्हा फडणवीस काय म्हणायचे, Raj Thackeray सुपारी बाज आहे, Raj Thackeray सरकशीत बोलतात तसे बोलतात, Raj Thackeray पैसे दिले की ते बोलतात, ते सुपारी घेऊन सगळे गेम वाजवतात. कोणी केले आरोप? फडणवीसांनी केले. पण आज परिस्थिती उलटी आहे. आज ते राज Thackeray ंच्या मांडीला मांडी लावून कधी कधी बसतात आणि उद्धव Thackeray ंच्या विरोधात बोलतात, उद्धव Thackeray ंवर टीका करतात. ही भाजपची रणनीती आहे. मग अशा वेळी भाजपने काय केलं की Raj Thackeray दुखवू नये, उद्या जर फडणवीस किंवा जर बावनकुळे किंवा मुनगंटीवार हे जर मोठी लोक जर राज Thackeray ंच्या विरोधात बोलले तर तिथे काहीतरी अडचण निर्माण होऊ शकते. लक्षात आल्यावर त्यांनी हे दुसऱ्या फळीतील माणसं उभी केली. राम कदम बोलतात की असं वाक्य बोलणं बरोबर नाही, अशा पद्धतीने हा हिंदुत्वाचा अपमान आहे. तेच प्रवीण दरेकरांनी री ओढली, त्यांनी पण तेच बोलले. आणि या सगळ्यांच्या पुढे धावत कोण गेले तर नितेश राणे गेले की राज Thackeray ंना काय कळत नाही, त्यांना संध्याकाळी सात नंतरचं जे पाणी आहे ते कळतं. आता प्रत्येकाला कळलं की सात नंतरचं पाणी काय असतं. त्यामुळे साहजिकच मनसे सैनिक सगळे दुखावले गेले. मनसैनिकांनी लगेच सोशल मीडियावर धडाधड धडाधड पोस्ट टाकले आणि त्यांचे धिंदवडे काढले या सगळ्यांचे. म्हणून मला असं वाटतं की Raj Thackeray हे भाजपला कळलेले नाहीत.
भाजपचं असं आहे की तुमचा शत्रू शत्रूचा शत्रू आमचा मित्र. मग त्यांनी काय केलं, उद्धव आणि राज यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे, उद्धव आपल्याला नको आहेत, मग त्यांनी राज Thackerayना जवळ केलं. त्यांना असं वाटतं की Raj Thackeray काय आहे काय नाही ते आपण सांगणार तसं ऐकणार. Raj Thackeray काही बोलले की लगेच मोठे नेते एक अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांच्या बंगल्यावर जातात, शिवतीर्थावर, तिथे चहा पाणी करतात, राज Thackerayशी बोलतात, बाहेर येऊन बाईट देतात मीडियाला आणि मीडियामध्ये काही बातम्या फिरतात. त्या बातम्या अशा असतात की Raj Thackeray आणि भाजपचे संबंध अगदी सुंदर आहेत, Raj Thackeray हे भाजपला मदत करणार आहेत. पण मला असं वाटतं की भाजपची जी रणनीती आहे ती राज Thackerayच्या बाबतीत चुकीची आहे, कारण Raj Thackeray कधीही झुकणारे नाहीत. ते आजपर्यंत आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. तुम्ही जर त्यांचा गेल्या एकोणीस वर्षाचा इतिहास पाहिला तर गेल्या एकोणीस वर्षामध्ये त्यांच्या समोर अनेक अडचणी आल्या, अनेक संकट आली, म्हणून त्यांनी मांडवली केली नाही. ठीक आहे, त्यांच्या काही भूमिका चुकल्याही असतील, कधी त्यांनी महाविकास आघाडीचं समर्थन केलं, कधी मोदींचं केलं, कधी ते मविआ सोबत गेले, म्हणजे समर्थन केलं, तर कधी राज Thackerayनी मोदींना सपोर्ट केला. त्यामुळे राज Thackerayबद्दल Maharashtra च्या राजकारणामध्ये काहीसे मतभेद निर्माण झाले. काही मतदारांना वाटलं की नाही बाबा हे वेळोवेळी आपली भूमिका बदलतात. पण मला असं वाटतं की Raj Thackeray एकमेव Maharashtra च्या राजकारणात असा मातब्बर नेता आहे की जो कोणाचं ऐकत नाही. तुम्हाला किती वाईट वाटलं, मला मतं मिळाली नाही मिळाली मला फरक पडत नाही, माझे आमदार खासदार निवडून आले आले मला फरक पडत नाही, पण जे माझ्या पोटात आहे तेच माझ्या ओठात येणार. त्यामुळे ते आपली भूमिका जी असते ती वेळोवेळी मांडतात आणि त्यावर ठाम असतात. जर भाजपला वाटत असेल की आपण त्यांच्या बंगल्यावर जातो, त्यांच्याशी मैत्री वाढवतो आणि मग त्याच्या वेळोवेळी आपल्याला Raj Thackeray मदत करतील, तर ते अंधारात आहेत. मग त्यांना Raj Thackeray कळलेले नाहीत. Raj Thackeray हे व्यक्तिमत्व असं आहे की तुमच्यासोबत दोस्ती करतील, तुमचं सगळं ऐकतील, पण करताना जे आपल्या डोक्यात आहे, जे आपल्या मनात आहे, जे आपल्या पोटात आहे त्याच गोष्टी Raj Thackeray करतात. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे भाजपच्या मंडळींना जर वाटत असेल की आपली राज Thackerayशी जवळीक आहे आणि आपण त्यांचा वापर करून घेऊ शकतो, तर Raj Thackeray एक व्यंगचित्रकार आहेत, हुशार आहेत. एक हुशार व्यक्तिमत्व, एक चाणक्य असं व्यक्तिमत्व हे Raj Thackeray आहेत राजकारणामध्ये. त्यांना बरोबर माहिती असतं की कोणत्या खाण्यामध्ये कोणती सोंगटी टाकायची असते. त्यामुळे ते कुठेही असे अगदी इझिली कोणाच्या आहारी जाणार नाहीत किंवा तुम्ही त्यांना जर दाखवलं की आम्ही तुमच्यावर प्रेम करतो, आम्ही तुमची कामं करतो, तुमचा जो शत्रू आहे तो आमचा पण शत्रू आहे, असं जर भाजप दाखवायचा प्रयत्न करत असेल आणि त्याच्या आड राज Thackerayना पटवण्याचा प्रयत्न करत असतील तर तिथे भाजप चुकते. कारण मी अजूनही तेच सांगतोय, Raj Thackeray हे आपली भूमिका रोखठोकपणे मांडतात. ते कोणालाही ऐकत नाहीत, कोणालाही जुमानत नाहीत, कोणाच्या समोर ते झुकत नाहीत. ते आपल्या भूमिकेवर ठाम राहतात, त्यांच्या मनाला जे पटतं तेच ते बोलतात. त्यामुळे जर भाजपला असं वाटत असेल की आपण राज Thackerayना खुश करू शकतो तर तसं काही होणार नाही.
मला इतकंच वाटतं की Raj Thackeray यांची भूमिका आहे, प्रत्येकाला आपापली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि आज राजकारणाच्या पटलावर Raj Thackeray ज्या भूमिका मांडतात त्या अनेकांना आवडतात. Raj Thackeray मतं पडत नाहीत, पण Raj Thackeray विचार ऐकण्यासाठी, त्यांचे रोखठोक भाषण ऐकण्यासाठी लोक गर्दी करतात. Maharashtra तील अनेक लोकांना Raj Thackeray आवडतात एवढ्यासाठी का तर ते रोखठोक बोलतात, अगदी बिनधास्तपणे बोलतात, कोणालाही ते मुलाबजा ठेवत नाही. कोणाला किती वाईट वाटेल, कोणाला किती चांगलं वाईट वाटेल याचा त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना जे पटतं, त्यांना जे योग्य वाटतं तेच Raj Thackeray बोलत असतात. भाजप, शिंदे सरकार आणि अजितदादा यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की Raj Thackerayच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. Raj Thackeray मैत्री जपतील, तुमच्याबरोबर बोलतील, पण त्यांना ज्या भूमिका घ्यायच्या असतील ते तुम्हाला विचारून घेणार नाही, ते आपल्या रोखठोक भूमिका मांडतील. त्यामुळे जर भाजप, शिंदे गट आणि अजितदादांना वाटत असेल की Raj Thackeray आपले आहेत तर ते चुकीचं आहे. Raj Thackeray हे कोणाचे नाही, ते मनसेचेच आहेत, ते मनसेच्या कार्यकर्त्यांचे आहेत, ते मनसेच्या पदाधिकाऱ्यांचे आहेत, ते मनसेच्या मतदारांचे आहेत. त्यामुळे हा जो भ्रम आहे त्यांना भाजपला, त्या भ्रमातून भाजपने बाहेर येणं गरजेचं आहे. आणि जर येणार नसतील तर मला एवढंच वाटेल की भाजपला, शिंदेना आणि अजितदादांना Raj Thackeray आजही कळलेले नाहीत. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात गोरेगावचा विषय घेऊन येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.